दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Crowded or expensive. But here are five places.
I'm trying the
I bet you're thinking where to travel next. But it's too expensive. Imagine a round.
अनेक तरुण तरुणी फिरायला गेल्यावर आनंदाच्या ओघात वाहून जातात, परंतु हाच आनंद अनेक तरुणांच्या जीवावर बेतलाय. असाच एक हृदय पिळवटून टाकणारा प्रकार उघडकीस आलाय. रायगड जिल्ह्यातील माणगावमध्ये कुंभे आणि देवकुंड हे धबधबे पावसाळी पर्यटनासाठी प्रचलित आहे. तेथे पावसाळ्यात असंख्य पर्यटक येत असतात. त्यात अतिउत्साही तरुण तरुणी समाज माध्यमांवर रील आणि फोटो काढण्यासाठी आपल्या जीवाची पर्वा न करता उत्साहाच्या भरात नको त्या धोकादायक ठिकाणी पोहोचतात. अशीच एक घटना मुंबई येथील चार्टर्ड अकाउंटंट असलेली सत्तावीस वर्षीय तरुणी अन्वी कामदार ही आपल्या मित्रमैत्रिणींसोबत मंगळवार दिनांक सोळा जुलै रोजी समाज माध्यमांवर प्रसिद्ध असलेल्या कुंभे येथील जीवघेणा कड्यावर इंस्टाग्राम रील बनवण्यासाठी आली होती. परंतु तिचा हा प्रवास आणि रील दुर्दैवाने तिच्या जीवावर बेतून तिच्या जीवनाचा शेवटचा प्रवास ठरलाय. रेस्क्यू टीम संबंधित ठिकाणी पोहोचली तेव्हा तिचा श्वास हळूवार चालू होता. त्यामुळे तात्काळ रुग्णवाहिकेतून तिला माणगाव उपजिल्हा रुग्णालयाकडे नेण्यात आले. परंतु तेथे पोहोचण्यापूर्वीच अन्वीचे प्राण गेले असल्याचे डॉक्टरांकडून सांगण्यात आले. या संपूर्ण घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, nashik.